ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकलंगलेत महायुती स्वाभिमानीचा प्रचार सुरू, महाविकास आघाडीचा उमेदवार गुलदस्त्यात. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजल्यानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीने शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर केली. तर खासदार धैर्यशील माने यांचे कट्टर प्रतिस्पर्धी माजी खासदार राजू शेट्टी यांनीही पाठिंबा मिळो किंवा न मिळो म्हणत प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात केली. मात्र महाविकास आघाडीत येथील जागा शिवसेना उबाठाकडे गेल्याने अद्याप शिवसेनेला आपला उमेदवार जाहीर करण्यात अपयश आलं असून सध्या शिवसेनेचा उमेदवार गुलदस्त्यात असल्याचं चित्र आहे. उमेदवारी अर्ज 12 एप्रिलपासून भरण्यास सुरुवात होणार असून अद्याप शिवसेना उबाठा गटाला सक्षम उमेदवार मिळाला नसल्याने त्यांच्या संभाव्य उमेदवार अद्याप गुलदस्त्यात आहे. काही दिवसापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टींनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. त्यामुळे माजी खासदार राजू शेट्टी हे शिवसेना उबाठा गटाकडून लढणार असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. मात्र शिवसेनेने मशाल चिन्हावर येथील उमेदवार लढणार असल्याचं जाहीर केलं आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी शिवसेना उबाठा गटाने मला बाहेरून पाठिंबा दिल्यास मी महाविकास आघाडीकडून लढू, अन्यथा अपक्ष लढणार असल्याचे त्यांनी जाहीर केलं आहे. यामुळे शिवसेना गटात पेच निर्माण झाला. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काही दिवस उरले असतानाही शिवसेना उबाठा गटाने मशाल चिन्हावर जो उमेदवार विशेषतः निष्ठावंत शिवसैनिक असावा अशी अपेक्षा धरली आहे. यामध्ये माजी आमदार सत्यजित पाटील, माजी आमदार सुजित मिणचेकर व माजी आमदार उल्हास पाटील यांचे नाव आघाडीवर आहे. तर भाजपाला पाठिंबा दिलेले इचलकरंजीचे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे हे मशाल चिन्हावर निवडणूक लढणार असल्याची चर्चा होती. मात्र अद्याप त्यांचाही कोणताच निर्णय झाला नसल्याने शिवसेना उबाठा गटाचा उमेदवार अद्याप गुलदस्त्यातच असल्याचं चित्र हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.